उद्या सकाळी 9 वाजल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 2500 रुपये लगेच खात्यामध्ये तपासा. यादी इथे जाहीर झालेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे यांची नवीन यादी इथं आलेली आहे. यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील व या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे ते सुद्धा पाहणार आहे. आजची मोठी अपडेट जे की राज्य शासनाकडून आज सकाळी म्हणजे उद्या सकाळी 9 वाजल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ तिन्ही योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही क्रेडिट होणे सुरू झालेले आहेत. तर आता तुम्हाला SMS आला की लगेच तुम्ही तपासा, जे की अशा प्रकारचा SMS तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसेल. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता हे जे पैसे आहेत त्यामध्ये जे काही पैसे 9 वाजल्यापासून खात्यामध्ये थेट 2500 रुपये किती मिळत आहे, 2500 रुपये DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. कोणाला पैसे मिळणार आहे, कोणाला पैसे अधिक मिळणार नाही, यादीत नाव कशा पद्धतीने तपासायचं आहे व तुम्हाला पैसे मिळणार का, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम कोणत्या योजनेचे पैसे इथं आलेले आहे, यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे इथं आलेले आहेत. श्रावणबाळ, दिव्यांग तर अशांचे जे काही पैसे आहेत तर काही जणांच्या खात्यामध्ये 1500, काही जणांच्या खात्यामध्ये 1000, तर काही जणांच्या खात्यामध्ये 2500 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये येत आहे. आता तुम्ही लगेच चेक करा की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये इथं जमा झालेले आहेत. तर आता कोणाकोणाला पैसे इथं मिळत आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम आता ज्या कोणाला पैसे मिळत नसेल तर अशाने बँक खाते आधार लिंक आहे की नाही ते तपासून घ्या. त्यानंतर DBT link आहे की नाही चेक करून घ्या. KYC पूर्ण आहे की नाही. त्यानंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते सर्व अपडेट आहे की नाही. तर बरेच जणांची KYC इथं काय राहते, अपूर्ण राहते, म्हणजे KYC करत नाही, त्यामुळे त्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ इथं मिळत नाही, त्यामध्ये अपात्र ठरते. तर लगेच तुम्ही चेक करा की तुम्ही तुमची KYC केली की नाही. तर आता यादीत नाव कसं तपासायचं आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जवळचे सेतू किंवा कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता किंवा समाज कल्याण तहसील कार्यालयामध्ये चौकशी करू शकता. बँक पासबुकवर एंट्री घ्या, SMSद्वारे सुद्धा चेक करू शकता की तुम्हाला पैसे तर मिळते की नाही. किंवा तुम्ही याच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत व का आलेले नाही, सर्व तुमचं स्टेटस बघायला मिळेल. पैसे आले नाहीत तर तुम्हाला काय करायचं आहे? तर आता बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की आम्हाला पैसे आलेले नाही तर आम्ही काय करायचं आहे. सर्वप्रथम पुढील 2 ते 3 टप्प्यांमध्ये पैसे इथं येतात. तर आता बँकमध्ये जाऊन DBT status check करा किंवा तुम्ही आधारच्या साईटवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता.
आधार लिंक तपासून घ्या. सेतू कार्यालयामध्ये अर्ज चेक करून घ्या की तुमचा अर्ज इथे रिजेक्ट झालेला आहे का. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग तिन्ही योजनाचे पैसे इथं लाईव्ह यादी इथं आलेली आहे. तर आता यामध्ये अहिल्यानगरमध्ये पैसे इथं खात्यामध्ये येत आहे. तर आता बऱ्याच जणांच्या खात्यामध्ये 1000, काही जणांच्या खात्यामध्ये 1500, तर काही जणांच्या खात्यामध्ये 2500 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये येत आहे. अकोला, अमरावती, बीड, भंडारा तर या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे खात्यात येत आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला 1000 मिळाले, काही जणांचे कमेंट्स येते 1500, काही जणांचे कमेंट्स येते 2500, तर काही जणांचे खात्यामध्ये 3000 रुपये, तब्बल 3000 रुपये जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर त्यानंतर जे इथे चालू होते आपलं नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा. तर आता ज्यांना कोणाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळाले की नाही लगेच तुम्ही सांगा व खातं तपासा. छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा. तर आता बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे. बरेच जणांनी हयातचे जे काही दाखले आहे तिथं दिलेले नाही आहे, त्यामुळे त्यांचे पैसे इथं येत नाही आहे. बरेच जणांची KYC देखील इथं बाकी राहिलेली आहे. तर अशी लगेच तुम्ही तुमची KYC करून घ्यायची आहे. तर आता यामध्ये जे काही महत्त्वाच्या जे काही सूचना आहे, सर्व जिल्ह्यात एकाच वेळी पैसे येणार नाही, टप्प्याटप्प्याने व डिस्ट्रिक्ट वाईज पैसे इथं वाटप होतील. सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट झाल्याच्यानंतर तालुका लेवल, तालुक्यानंतर गावाच्या प्रमाणे पैसे खात्यामध्ये येणार आहे. तर आज उद्यापर्यंत पैसे तर जमा होतील. यामध्ये 24 ते 48 तास पैसे जमा होण्याकरिता लागू शकते. पैसे अजून आले नाहीत तर तुम्हाला 2 ते 3 दिवस वाट पहा. बँक पासबुकवर एंट्री करून घ्या, DBT link आहे की नाही ते तपासून घ्यायचं आहे. 2500 रुपये कसे इथं मिळत आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना 1500 रुपये, श्रावण बाळाचे 1500 आणि दिव्यांगाचे. तर आता यांच्या निधीमध्ये जे काही ऑक्टोबरपासून GR आला होता, काही जणांच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. आता 1000 रुपये वाढ झालेली आहे आणि पहिले 1500 असे मिळून 2500 याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथे येत आहे. तर आता तुम्हाला 1000 जमा झाले, 1500, 2000, तर काही जणांच्या खात्यामध्ये 2500, तर काही जणांच्या खात्यामध्ये 2 हप्ते थकीत असले तर 3000 इथं खात्यामध्ये येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर आता यामध्ये अहिल्यानगर, अहमदनगर जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना जे की पैसे खात्यामध्ये 9 वाजल्यापासून जमा होत आहे. अहिल्यानगर, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, उस्मानाबाद, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यांमधील बरेच लाभार्थ्यांचे KYC इथं बाकी राहिलेले आहे. ज्यांची कोणाची KYC बाकी राहिलेली असेल तर त्यांनी KYC करून घ्या, तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे तर येतील.